नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण शाबूचे थालीपीठ करूया, उपवासाचे थालीपीठ. एकदम छान आणि मस्त झाले. हे बघा, करकरीत पण झाले तसे कुरकुरीत. हे कोथिंबीर आहे. शाबू घ्या, बटाटा शिजवून सोलून घ्या. खिसून घ्या. कोथिंबीर, तुम्हाला तिखट हवं तेवढं घालून घ्या. मिरची आणि आलं पेस्ट आहे, तुमच्या चवीनुसार तिखट घालून घ्या. उपवासाचं मीठ घालून घ्या. थोडस साखर, जिरं मी भाजून पूड करून ठेवले, थोडस जिरं पूड.
एक चमचा शेंगदाण्याचं भाजून शेंगदाण्याचं कूट केले, एक चमचा घाला. आणि परवा दिवशी मी उपवासाचं पीठ टाकले बघा, ते 1-2 चमचा घालून घ्या. त्याच्याने बाइंडिंग छान होतं. तुम्ही तिखट खात असला तर तिखट पण घालून घ्या थोडं. आता हे छान एकजीव करून घ्या. थोडस पाण्याचा हात लावते. जर का शाबू तुमचं छान असं चिकट झालं असेल तर पाण्याचा हात लावायला लागत नाहीये. हे बघा, असं गोळा होऊ दे छान, तोपर्यंत मळून घ्या छान. एक जीव छान करून घ्या, म्हणजे थालीपीठ छान होतं. थोडस पाण्याचा हात लावा. आपण आता तवा तापवायला ठेवूया. असा गोळा करून घ्या. आता तवा तापवायला ठेवूया आपण. लोखंडी तवाच ठेवा. तवा छान तापवून घ्या. थोडस आता मी हे तूप सोडले, तुम्ही जर काय तेलात पण केलं तर चालते, मी तुपात करते. थोडस तेल सोडून घ्या किंवा तूप सोडून घ्या. हातावर थोडासा गोळा असं करून घ्या. ठेवा. जरासा हाताने पाण्याचा हात लावून थोडस मोठं करून घ्या. थोडस असं पाण्यात हात बुडवा आणि बोटाने थोडस पसरून घ्या. आता कडेनी तूप किंवा तेल सोडून घ्या. वर थोडस सोडा आणि झाकून ठेवा.
अजून थोडं भाजू दे. मीडियम करून ठेवा गॅस. हे बघा, वरचं थोडंसं कलर बदलल्यासारखं होतं. पहिलं एक जेव्हा पहिला सुरुवात करतो ना तो तेव्हा थोडंसं तूप किंवा तेल जास्त वापरा, नंतर आपोआप निघतात. पण पहिल्या ह्याला जरा तेल किंवा तूप जास्त वापरायला लागतं. थोडंसं तूप सोडा किंवा तेल सोडा आणि झाकून ठेवा. गॅस मिडियमच ठेवा. अजून थोडं भाजू दे. शिस्तीत करा. खरपूस भाजून घ्या, मस्त लागतं. त्यात आपलं एक तयार झालं. हे बघा, आता ह्या तुम्हाला जर काय लाल हवं असेल तर प्लेन मिरचीचं तिखट घालायचं. काश्मीरी तिखट प्लेनच असतं, त्यात काही नसतं. तुम्हाला चवीनुसार तिखट घालून घ्या आणि मळून घ्या.
माझ्या सगळ्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझे रेसिपी बघताना फोटोवर क्लिक करा. फोटोवर क्लिक केल्यानंतर माझे सगळे व्हिडिओ दिसतात. गोळा करून घ्या. थोडासा गोळा हातावर भाकरीसारखं करून घ्या. थोडंसं तूप किंवा तेल सोडून घ्या. गोळा टाका, जरा पाण्यात हात बुडवा आणि बोटाने मोठं करा. तुम्हाला किती पाहिजे पातळ तेवढं करता येतं, पण खूप पातळ करू नका. काय होते मग पालतं घालताना मोडतं. हे बघा, किती पाहिजे तेवढं पातळ तुम्ही करू शकता, पण जरा पालतं घालताना व्यवस्थित हळू करा. हे बघा, एकदम पातळ केले बघा मी आता. खरं किती पातळ कराल ना तेवढं छान लागतं. कडेने तूप किंवा तेल सोडून घ्या. जरा वर पण तेल किंवा तूप सोडा. गॅस मीडियमवर ठेवा. मी ते उपवासाचं पीठ केले ना, तेच आता त्याच्यामध्ये घातले बघा. त्याचं पण मी व्हिडिओ टाकले, ते पहा. हे बघा, वरचं कलर बदललं. पहिला थोडंसं करून बघायचं भाजलंय काय, अजून भाजणार आहे. परत थोडं झाकून ठेवा. हे बघा, थोडं पातळ केलं ना, थोडस पालतं घालताना अजून थोडं भाजू दे.
बघा खरपूस आहे काय आवाज येते, खरपूस छान भाजले बघा. पण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. योगाचा क्लास होता तेव्हा आम्हाला एक माहिती सांगितली की तेल वापरण्यापेक्षा घरच्या घरचं तूप किती वापरता येईल तेवढं वापरा. बाहेरचं तुपात सुद्धा मिक्स असतं आणि तेलात सुद्धा, तेल सुद्धा चांगलं नसतं, त्यामुळे घरचं तूप किती वापरता येईल तेवढं घरी वापरा म्हणून सांगितले. हे बघा एकदम पातळ मस्त झालंय बघा. जरा हे असं हातावर बोटावर करताना पाण्याचा हात लावून घ्या. आणि मुलांना घरच्या घरी किती तुपाचा वापर करून करता येईल तेवढं करा, तेलापेक्षा कमी तूप वापरा, पण तूपच वापरलेलं चांगलं. त्याला गोल सगळीकडनं फिरवून घ्या. शाबूचे थालीपीठ तयार झालं. हे खरडा घालून केलेलं आणि हे तिखट घालून केलेले, दोन्ही प्रकारे करा, तुम्हाला जे आवडतं ते करा. हे बघा काल मी दह्याची चटणी टाकले, दह्याच्या चटणी बरोबर खूप छान लागतं. प्लीज आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.